सो गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये आपल्या. आणि सकाळ सकाळी माझी सकाळ तुमची दुपार जसं बोलतो मी. आता चाललोय मी देवळात. आज आहे मंगळवार, गावदेवी देवळात चाललोय. त्याच्यानंतर ए टी एममध्ये जायचं आहे कॅश काढायसाठी. त्याच्यानंतर आपल्याला उपवासाचं काहीतरी वेफर वगैरे घेऊन यायचं आहे खाण्यासाठी. तर गाईज आजचा दिवसाचा जो काही रुटीन असेल तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आजच्या. आणि काही दोन दिवसानंतर ना पप्पाचा बड्डे आहे. तर आता पप्पांच्या बड्डेसाठी ते जेवण वगैरे तर ठेवलं होतं आम्ही, तुम्ही बघितलं असेल एक दोन मागच्या ब्लॉगमध्ये. पण काय झालं माहिती का, त्यांनी आम्हाला तारीख दिली होती आधीची, म्हणून कसं बड्डेच्या आधीच आपण ते सर्व केलं. कारण कसं आपण विचारलं होतं ना, तर त्या लोकांनी आपल्याला सांगितलं का अशा अशा वारी, म्हणून आपण शनिवारी केलं. पप्पाचा बड्डे आहे पाच तारखेला या शुक्रवारी. आता बघू, काहीतरी प्लॅन आहे माझा छोटासा, आपल्याकडून काहीतरी मदत करायचं. आता बघू काय होतंय त्याच्यामध्ये, समजेलच तुम्हाला या एक दोन दिवसामध्ये. गाईच पप्पांच्या आठवणीमध्ये दुसऱ्याचं काहीतरी चांगलं करूया आपण, आपल्या हाताने चांगलं काम करू पप्पांच्या नावाने. तर चला आता गावदेवाच्या देवळात जाऊया. त्याच्यानंतर बघू, आजचा काय फिक्स नाही कुठं काय आहे रुटीन. एक आहे प्लॅन, पण अजून माझं फिक्स नाही आहे त्या प्लॅनमध्ये. जर झालं तर तुम्हाला सांगेल मी. तर बघूया आजचा दिवस कसा जातो आपला आणि काय काय होते. तर चला गाईज, राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये आजच्या. आणि वाजलेत आता काहीतरी दुपारचे दीड वाजलेत. चलो अभि तू पण खा, मी नाही खात एवढी.
जेवले.
तो गाईज आता आलेलो मी गावात, ऑफिसवरती आलेलो नानाच्या. कारण ना तुम्हाला बोललो ना, असं काही प्लॅन फिक्स नव्हता आजचा, पण एक विषय होता. तर नायगावला ना जत्रा आहे आज, आहे हा आज आणि उद्या. तर नानाचा मी प्लॅन केला होता का नायगावला जायचा. आमचा एक वेगळा प्लॅन होता, तो कॅन्सल झाला नायगावला जायच्या प्लॅनमुळे. पण माझं काही फिक्स नव्हतं की जायचं का नाही. तर त्यासाठी मला आता राजू नानांनी फोन केला आमच्या. तर आता तिकडंच आलेलो मी गावात फिक्स करण्यासाठी. आणि तेवढ्यात मला आपल्या मुंडीबाईचा पण फोन आला, हर्षबाईचा. मला बोलतं आपण जाऊया. तर आता आम्ही झटपट प्लॅन केला तर आमचा डिसाईड पण झाला क संध्याकाळी नऊ वाजता आम्ही लोक निघणार आहे नायगावला जाण्यासाठी. आपले जे आकाश नाना आहेत, आकाश नानाची बहीण म्हणजे आपली आत्या तिकडे राहते, तर त्यांच्या इथंच जायचं आपल्याला. आता आज दिवसभर आराम करू, मग संध्याकाळी आपण उपवास विपवास सोडवायचा, त्याच्यानंतर मग निघायचा. तर ना आता वाजलेले आहेत चार आणि चाललो आहे मी आता मुला क्लासला सोडायसाठी. त्याला क्लासला सोडून येऊ. आणि गाईज खूप भरपूर दिवसापासून ना इच्छा आहे माझी, मला काशीला जायचं आहे. पण कसं ना बोलतात ना, जे काशी उज्जैन इकडचा बुलावा आल्याशिवाय आपण किती पण मनातून इच्छा करा, आपण जाऊ शकत नाही. देवाची इच्छा असल्याशिवाय आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मस्त काशीला जायचं आहे, मणिकर्णिका घाटासाठी जायचं आहे, खास म्हणजे विश्वनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. फिरायसाठी ना जायचं आहे. काशीला गेल्यावर ना भाई एक आतमधून एक अलगच फिलिंग येते. काशीचं नाव घेतल्यावर पण एक अलगच फिलिंग येते. तर ती फिलिंग आहे ना रिअलमध्ये अनुभव घेण्यासाठी जायचे. पण काय बघू आता कधी येतोय बुलावा, पण भरपूर मन आहे जायचं, भरपूर म्हणजे भरपूर. आता चला पहिले या लोकांना सोडू क्लासला. भरपूर मनामध्ये विचार आहेत, भरपूर प्रश्न आहेत. काही प्रश्नांची उत्तरं अशा जागेवर जाऊनच भेटतात. आणि ना भरपूर म्हणजे भरपूर सारखं आठवण येते मला आमच्या पप्पांची. पहिलं पतवार तू है मेरी, तू केवैया. तर गाईज मी हेच बोलवतो की ना मला ना सारखं म्हणजे माझ्या पप्पांचं आठवतं, जे काही बघितलंय मी डोळे आणि ते, आणि ते माझ्या डोक्यातून मनातून बाहेर जातच नाही. भले मी बाहेरून ना म्हणजे असा चेहऱ्यावरून तुम्हाला ब्लॉग बघता तुम्ही किती पण मजेत दिसत असेल, खुश दिसत असेल, पण कसं असताना माणसाच्या मनात जे चाललंय ते त्यालाच माहिती असतं. असंच मनात आहेत भरपूर गोष्टी काही, आणि दिवस रात्र माझ्या मनात ना तेच असतं आतमधून. बाहेरून भले मी किती पण अलग मूडमध्ये असू दे, एन्जॉय करू दे, पण एक जो मन आहे तो त्याच्यामध्येच असतं. पण काय करणार आपण, जे होणी असेल त्याला आपण टाळू शकत नाही. प्रकृतीचा नियम आहे हा. तेच गाईज, आता आपल्या हातात नसतात या गोष्टी. Accept the truth. पण नाही जातात माझ्या मनातून गोष्टी या सगळ्या.
बसलोय उपवास सोडवायला. बघा एक नंबर असं जेवण बनवलं आहे. भाकरी आहे, दोन भाज्या आहे, डाल भात, मिरची ना गोड शेव बनवली. तर आता गाईज घेऊया उपवास सोडून. आणि बघा ब्लॉग चालू आहे. अफगाणचा मार्केट बघतोय, अफगाणिस्तानचा कसला मार्केट आहे तुम्ही बघा आता. चलो आता घेऊया उपवास सोडून आता.
Hello guys, Lavin badminton. Hello guys, Lavin badminton. नवीन बॅट माझा लय तुला काय दाखवतो सॉरी काय.
हम्म काय दाखवतो आता?
आता आता आम्ही बॅडमिंटन खेळायला चाललो होतो ना आम्ही.
हा बॅडमिंटन खेळायला चाललो आता आम्ही. <laughs> आम्ही नायगावला जाणार आहे, त्यासाठी बघा हे सगळं आणलेलं आहे. भेजा आहे, त्यानंतर कपूर, नंतर मुंडे आणि हे लॉलीपॉप. तर आता हे सगळं आपण इकडूनच रेडी करून न्यायचं आहे, म्हणजे कसं आत्यासनला त्रास नको तिकडे जाऊन. कसं काम आहे आपला. तर आता नाना घेणार आहेत बनवायला. तर आता आपला रोहन भाऊ मिक्स करतोय सगळा, मसाला लावून घेतो लॉलीपॉपला, म्हणजे कसं फ्राय करायला रेडी. आईच बघा आता आम्ही जमलेलो आहे, झालेले आहे संध्याकाळ. तर आता चाललोय नायगावला आम्ही जत्रेला. हा तर आता वाजलेत रात्रीचे साडे दहा ना. आम्ही आता निघालोय गावातून. बघा जॅकेट विकेट घेतल्या कारण तिकडे थंडी असेल त्यासाठी. ओके हा स्वॅग. चला तर आपल्या टोटल चार पाच गाड्या आहेत. तर आम्ही आपल्या हर्ष भाऊच्या गाडीमध्ये, तर आपल्याला आलाय तो घ्यायला इथे. हे बघा हर्ष भाऊ, मयूर भाऊ, जितू नाना मी आणि राजू नाना, आम्ही एका गाडीमध्ये. अजून एक क्रेटा आहे, एक इको आहे, तर चार पाच गाड्या आहेत. तर चला आता निघालो आम्ही जत्रेला जायसाठी.
सांगा ना मग पुढे बसलो ना म्हणे रे.
हम्म.
नाही नाही, मॅन्युअल.
आता आम्ही जरा थांबलोय, रेस्ट घेतलाय. भाई रस्ता असा आहे ना खतरनाक वाला, काय सांगायचा रस्ता. मसाज झाली अख्खी बॉडीची सगळ्यांच्या, नुसता बोटीत बसल्यासारखा इकडून तिकडून इकडून तिकडून हलतोय. खतरनाक रस्ता आहे. आता दोन मिनिटं थांबले कारण आपले बाकीचे गाड्या मागे आहेत. आता ते आल्यावरती मागं पुढं मागं पुढे एकदम चालू आपण. आणि आता आम्ही पोचलोय कामनच्या पुढे. थोड्याच वेळात पोचू आपण आता नायगावला. वाजलेत बारा, रात के बारा वाजलेत. चलो आता जाऊन तिकडे भेटतो तुम्हाला.
Finally reach.
Beach नाही अजून, बीच बाकी आहे.
तर पोहोचलोय नायगावला आणि बघा हा मार्केट आहे नायगावचा, फिश मार्केट. आणि आपले नानासाहेब पण आता येतील. सगळ्यात पहिलं आम्हीच पोहोचलोय. आता चला आप- आत्या संचय इथं.
मच्छी मार्केट दाखवतात.
ब्लॉग ब्लॉग
बंदर रोड आहे.
तर बघा आता आलोय आम्ही जत्रेमध्ये सगळ्यात पहिले, कारण जत्रा बंद व्हायच्या आधी जत्रा फिरून घेऊ दे. जत्रासारखी जत्रा सगळीकडे त्याच असते, खेळणी, खावाला, कपडं, या त्या बस. हे बघा तर गाईज बघा आता ही अशी जत्रा नायगावची. मोजुटो बिजुटो सगळ्या गाड्या आहेत. हा देवलाजवळ आलेलो आहे आम्ही.
वाल्मिकेश्वर मंदिर.
हा आहे आत्याचा घर. तर आता इकडे आलेलो आहे आम्ही. तर आता बघा मस्त विमान लावलेलं आहे. तुम्हाला वरतून दाखवतो मग विमान कसं आहे.
बघा आलेलो आहे आत्या संच्या इथे घरी आणि इथं सगळं आता पोरांची सोय केलेली आहे.
मंदिर स्नॅप नाही टाकलं.
हे बघा
आपल्या अँडी नानाचा बड्डे आहे, तर ते सेलिब्रेशन चालू आहे आपला इकडे नायगावला येऊन.
डग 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 डंग डग डग डंग डंग डग डंग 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 डग डंग.
आत्यानी ना भरपूर मावरा खायला घातलाय. तर आता मावरा खाऊन कंटाळला, तर लॉलीपॉप खातोय बघा.
आता सगळं आटपलं आहे आणि वाजले सकाळचे साडेचार आणि आता बसलो आम्ही जेवायला. बघा आत्याने असा मावरा बनवला आहे आणि हा लिव्हर पेटा वगैरे आहे आणि भरपूर काय काय आयटम आता घेतो आम्ही जेवून गाईज. चला.
गाईज, आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. सकाळचे वाजलेले साडेपाच. आपली कंपनी. जो आजचा ब्लॉग आहे तो आपण करूया इथेच एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. तुमच्यासाठी गुड मॉर्निंग, माझ्यासाठी गुड नाईट. जय श्रीराम. चला बाय बाय.